रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे ऐका लक्षात घ्या हे जे झाडे झाडाच नाव आहे नांगरू हे दिवशी पाच मिनिटांनी अबुवा बनल्या जात म्हणजे फाल्गून वंद होती होळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर दोन दिवसांनी तुकाराम बीज असते तर त्या दिवशी इथं दोन ते तीन नाथ येत्रा असते त्या दिवशी हे झाड पिऊ तर फरल्या जातो आणि तुम्ही गावामध्ये गेला तुम्ही देव या ठिकाणी आले आपल्याला दिहू आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घडली जातात आणि तिथे शेळा मंदिर आहे शेळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भक्तांनी इंद्राणीच्या जोहामध्ये ग्रंथ बुडवले ते ठिकाणीच नाही मैदावरती या बाजू परंतु तिथली शिळा या शिळेवरती तुकाराम महाराजांनी तेरा दिवस पोषण केलं आणि तेरा दिवसानंतर जे ग्रंथ कोरलेच्या कोरले आले ते ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघालं ही उजवी हाताला राष्ट्रेकार जन्मस्थान आणि तीन एक महिलावरती एकांतात भजन करण्यासाठी जाब होते भंडारा उंघरीतना तीन महिला जेव्हा आणि ह्या म्हणजे तुकाराम मर्दांचं वैकुंठ स्थान त्यांनी समाधी वगैरे काही घेतला नाहीये सहित वैकुंठाला गेलेत आणि वैकुंठावर तीन वेळा परत आले तर संताजी जगनाडांसाठी कसे आले संताजी जंगनाडे मध्ये तुकाराम मर्दांचा उजवा हात असतात त्यांनी तुकाराम मर्दांच्या कडना वचन घेतलेलं असतं वचन असं घेतलेलं असतं तुम्ही वैकुंठाला गेले तर मी तुमची सेवा केली आणि मागाहून जर मी वारलो थी थी वारले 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 तर माझ्या याला मुसमाती करायला तुम्हाला घ्यावा लागेल मागगाहून ते वारले जातात वारल्याच्या नंतर तिथले गवतरी म्हणजेच नग पाच सहा महिन्यांचं घाब आहे कुटुंब म्हणून तर तिथले गवतरी खड्डा वगैरे खांतात प्रेस काढायचा प्रयत्न करतात प्रेस काय काढले जात नाही हे अपुआ पड या वेळेला तुकाराम महाराज वैकुंठावरला खाली येतात आणि एक बंजारवर माती लागतात त्याच वेळेस ते काढलेलं तसेच ते निळपर आहे नगर जिल्हा फाण्या तालुका पिंपळणार त्यांचं गाव त्या गावावर ना तेथा येतात येथे आले त्यानंतर तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले असतात तर त्यांचं असं म्हणणं असतं तुकाराम महाराज मुलीसाठी वैकुंठावर खाली येतात संताजी जंगडांसाठी येतात तर माझ्यासाठी काय येऊ शकत का नाही आहे मी बी त्यांचा शिष्य आहे म्हणून ते या झाडाखाली बसून बेचाळीस दिवस उपोषण करतात तर त्यांचे बेचाळीस दिवस पोषण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात तर ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात येथे तुझ्या लागी बोलाविले कोणी प्राथुर्य वास्तूने आला शिक्का नेळा म्हणे आम्ही न ओळखीचे देवा तुक धावा करतो हे तुकाराम मर्दांचा धावा केलेला हे तुझा धावा केलेला आहे तुला मी ओळखत नाहीये तू इथे आला कस सडे असे नरोबर आहे नंतर पटरुंगाला नंता। प्रश्न पडतो मृदांना खाली पडवतात तशीच त्यांची मुलगी झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी शास्त्रीवर इथे येते वडील बिघड विचारता वैकुंठाला जातात म्हणून ती आपल्या तिया करते यास ठेऊन आत्महत्या करायचा प्रयत्न करतो का त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्राणीच्या डोहामध्ये उडी मारली तर ती इंद्राणीच्या डोहामध्ये उडी मारते उडी मारल्याच्या नंतर पांडुरंग स्वतः मत्स्य अवतार धारण करतात आणि तिला ते वरचे तारतात सारल्याच्या नंतर रंग पंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम मर्जांची भेट होते बस मी तुकाराम घराण्यातला मर्जांच्या पुजारी माझी स्वतःची नववी पिढी चालू आहे इथे तुकाराम मजाला पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महापूजा केल्या जाते काय आपली इच्छा असली दक्षिणा दिले तर घेतली जाते नसले तर जबरदस्ती नाही आहे तर त्यांचा शेवटचा भंग जातेवेळे असा आहे आम्ही जातो तुम्ही कृपासू द्यावी सकाळ सांगावी विनंती माझी वाढवेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठा श्रीरंग बोलावी आमचा कडे वेतो अम्मासी पावला कुणी वैत झाला गुप्त तुका बोला तुकारा असली असा शक्ती नैवंतसाठी दक्षिणा देऊन जा